हा का आता ह्याचा हे बोंबील मी नीट करून घेतले तर तर आता मला ह्याचा ठेचा बनवायचा आहे. आता बघू शकता तुम्ही कसा ठेचा बनवते ते मस्तपैकी. हा बघा, दिसले का तुम्हाला कसे केलेत मी ती बोंबील. आता ह्याला हिरवी मिरची घेणार, लसूण घेणार, थोडासा कांदा घेणार, टमाटर नाही टाकायचं. हा का बघितलं का, नीट केलं. हा बघा, हे असे भाजून घेतलेत मी गॅसवर. तर आता हा बघा असे बारीक करून घेतलेत मी. हा बघा हे असे बारीक करून घेतले तर तर हो का आता हे तव्यावरनं आता अशा आगीमध्ये भाजून घेतलेत खाली मी ह्याच्यामध्ये ह्याच्यात भाजून घेतले तर तर आता मी ह्याच्यात भाजून घेणार ठेचा. आमच्या गावाकडं असे बीडला ठेचा बनवतात, त्या टाईपचा ठेचा बनवणार आहे मी आता. गावाकडं बनवत होते, आता इथं पहिली टाईमच बनवायला, पहिली बारच. हा बघा मस्तपैकी कमी गॅसवर भाजून घेणार. एकदम कमी गॅसवर भाजायचे, नाही तर करपून जात असते. तर तर मी आता असे ठेवणार आहे ह्याच्यावर कडक व्हायला. इथं मी गॅस बंद करून घेतला आहे आता एवढ्यात. हो का हे तर हा बघा आता मस्त कुरकुरीत भाजून घेतले तर बघू शकत आहो का, हे असे भाजून घेतलेत सगळे मस्त बारीक हे करून. कसं नीट केलं ना एकदम चवीला लय भारी चटणी लागते. इथं एवढा लसूण घेतलाय म्या, इथं एक मोठं टमाटर घेतलंय, इथं दोन कांदे घेतले तर, आणि हा बघा आता इथं हे एवढ्या मिरच्या घेतल्या आता हिरव्या. तर मी आता ह्या मिरच्या भाजून घेणार आणि लोखंडाच्या तव्यावर बनवायला लागले मी मस्तपैकी. हो का मिरच्या तिखट आहेत ह्या पण. हा का हे मी ह्याच्यात कुटून घेणार आहे गिलासाने, शेंगदाण्याचा आहे ते गिलास. हो का आपल्याला मिरची पण कुटून घ्यायची आहे. हा का मस्तपैकी हे माझ्याकडून मस्त बारीक व्हायले तर मी, कारण चांगले भाजलेत ना, जेवढे मला बारीक व्हायचे होते का त्याच्याहून जास्त बारीक झाले. तर असं बारीक झाल्यावर तर एकदम छानच आहे. तुम्ही उकळीमध्ये खलबत्त्यात कुटू शकता. तर हो का मी ह्या प्रकारचे बारीक करून घेतले तर हे हे मस्तपैकी. तर आता मी हा का मिरची टाकणार आहे त्याच्यात. हो का लसूण मीठ मिरची टाकली, आता हे कुटून घेणार मी. तर हो का हे बारीक झाले आहे. आता तेल टाकून घ्यायला लागले मी. भरपूर तेल टाकून घेतलं मी, मला जेवढं पाहिजे तेवढं. हो का तेल गरम झालं आता. तर मी गोल्डन कांदा भाजून घेणार आहे आता. बघा ठेच्यासाठी सगळी तयारी झालेली आहे. आणि आता मीठ म्या ह्याच्यात पण टाकलं चटणीमध्ये पण ठेचा कुटताना. आता टमाटर टाकल्यावर थोडंफार मीठ टाकायचं टाकायचे. हा बघा आता झाला गोल्डन कांदा. आता टाकते कांदा टाकला आता ह्याच्यात. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ, अर्धा चमचा. तर हा बघा आपल्या असं झालं हे कांदा लसूण टमाटर.
पूर्णपणे मिक्स झालं हे आता. तर हो का मी ह्याच्यात हे टाकून घ्यायला लागले आता बोंबीलचं. तर ठेचा टाकून घेते. तर हा का फ्रेंड आता मी हे टाकून घेतले बघा ठेचा. आता मस्तपैकी हलवून घेते, दोन्ही पण टाकून घेतलं. इतक्या टेस्टी लागतोय ना. आता फक्त मिक्स करून घ्यायचंय. बनवताना तर तोंडाला पाणी यायला लागलं. आता ह्या बाजरीच्या भाकरी संग खायचं हे. तर हा का फ्रेंड मी पाणी ह्याच्यात टाकलं नाही काहीच. आता हे टमाट्याचं <coughs> पाणी सुटलं, <coughs> सगळं निघून जाणार. परतून घेणार मी. कमी गॅस केला एकदम तेलामध्येच. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा ठेचा बनतोय ती आणि कसा खायला चविष्ट लागतोय ते. तर हा का फ्रेंड आता ठेचा झालाय आणि ते बनवलाय लोखंडाच्या तव्यामध्ये. हा का बघा, खाऊन बघा तुम्ही एकदा, तुम्हाला दाखविते भाकरी संग खाताना कसा लागतोय ते. हो का गॅस बंद केलाय, आता आपण काढून घेणार एका भांड्यामध्ये. तर फ्रेंड हा का बाजरीच्या भाकरीसोबत पूर्ण चटणी खलास केली. आता ध्यान आलंय मला सांगायचं. ठेचा एकदम भारी मस्तपैकी. तुम्ही पण खाऊन बघा, करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. हा बघा लय मोठ्या भाकरी केल्या त्या, पूर्ण फिनिश.